काय भाव मागता आप्पा?
380 मागू राहिले.
380. किती कॅरेट आणले आज?
135 चांगले.
हां हां. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात King Farmer YouTube channel आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे 11 सप्टेंबर 2024 आणि संध्याकाळचे म्हणजे दुपारचे 3 वाजले आणि 3 वाजता नाशिक RTO मार्केटला काय भाव चालू आहे टोमॅटोचा. तर पिंपळगावच्या तुलनेत आज इथं खूप जास्त गाड्या कमी असतात, कारण घेणारे व्यापारी पण कमी असतात. तर इथं काय रेट चालू आहे टोमॅटोचा आज संध्याकाळी म्हणजे दुपारी 3 वाजता, तर थोडक्यात बघू. तर चला जाऊया आणि तर शेतकऱ्यांसोबत बोलू मार्केटबद्दल आणि प्लॉटबद्दल. तर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत राहा. नवी असेल तर सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. तर चला, तर अशी पोझिशन आहे. 7, 8, 10 गाड्या आहे फक्त, अजून मंडी चालू नाही झालेली आहे. आत्ताच 3 वाजले तर 4 नंतर जास्त गर्दी राहू शकते. तर आत्ता बघू आहे त्या गाड्यांचं काय मार्केट चालू आहे, म्हणजे आहे त्या तांबट्यांचं काय मार्केट चालू आहे, थोडक्यात जाणून घेऊ. आप्पा काय भाव मागता आज? का काय भाव मागताय?
300, 325.
300, 325. कोणती व्हरायटी?
अरे मग.
अरे वा. प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या तुमची?
जामच झाले प्लॉट आता.
जाम झाले ना? संपत आली का आता?
हा, निमे आहे.
निम्मी आहे का? चालतंय. पप्पा काय भाव मागताय आज तुमच्यावाले?
काय ते 100, 200, 250, 300, 4.
मार्केट डाऊन झालं का आज?
अजून गिरायकच घेऊन नाही राहिले काही.
हा ना, क्वालिटी काय जास्त? चालतंय.
हा, जायचं ना.
मागताय आज काय भाव मागताय म्हटलं आज
आज 400.
तुमच्यावाले का? कोणती व्हरायटी?
अरे मग.
अरे मान. प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
व्यवस्थित आहे. थोडंसं पाण्याने थोडा शॉक काहीतरी.
म्हणजे पावसाने काही इफेक्ट वगैरे? शॉर्ट झाला का थोडा?
जास्त.
बाकी किती लावलेली?
हे आता 1 एकर आहे.
खर्च किती आला एकंदरीत एक एकरला?
नाही, खर्चाचं काही काढला नाही अजून आता, ते सर्व लिहिलेलं नाही.
तरी अंदाजे?
तो शेवटी सर्व ज्यावेळेस पूर्ण आपले आटोप त्यावेळेस.
म्हणजे पूर्ण व्यवहार पूर्ण होऊन जाईल तेव्हाच.
हो, कारण अजून खर्च चालूच आहे ना.
हां हां, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत.
हो.
काल काय परवा दिवशी काय भाव होतो
त्या दिवशी 350 दिले होते.
नाशिकमध्ये?
हो, नाशिक.
चालतंय. काय भाव मागताय भाऊ?
मग आता 300, 350.
आज मार्केट डाऊन झालं का?
हा, आज थोडं डाऊन झालं.
चालतंय. कोणती व्हरायटी?
अरे मग.
अरे वा. परवा दिवशी काय भाव होता?
421 निघाले.
421. आज 300,
300, 350.
350ची रेंज चालू आहे.
हां.
चालतंय. किती कॅरेट आणले?
50.
50. व्हरायटी कोणती?
अरे मग.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
पडलं, पिवळंच पडलं.
शेवट आहे का आता?
नाही नाही, आता चालू झालाय.
आत्ता चालू झालं.
पत्ती पडली पिवळी.
कोणत्या गावचे?
माडसंगी.
माडसांगवी. चालतंय.
काय भाव चालू आहे आप्पा आज? का काय भाव मागताय?
भाव आज काय 300 300 200 250 रुपये मागते आहे.
तुमची आहे का तांबाटी? तुमची तांबाटी 200 250.
हो, 200 250च मागते आज.
कोणती व्हरायटी?
अरे मा.
एवढी चांगली आहे का?
हो, आज 40 कॅरेट आहे.
किती कॅरेट आहे आज? 2 दिवसापूर्वी काय मार्केट गेलं तुमचं?
2 दिवसापूर्वी 450 500 रुपये होते.
आज कमी झालं का अचानक?
आज कमी झाला अचानक.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
प्लॉटची कंडिशन आहे चांगली आहे, थोडी आहे, पत्ती खराब झाला आहे माल थोडा पावसानं.
पावसाने. बाकी किती लावली?
काही शेतकऱ्याला काही मोल भावाचा माल नाही, काहीच नाही,
ते फक्त लावू शकतो शेतकरी, भाव नाही लावू शकतो.
फक्त भाव नाही.
किती लावलेली तुम्ही?
ते 2.5 एकर आहे.
खर्च किती आला 2.5 एकरला टोटल?
टोटल खर्च आला तो 2.5 2.75 लाख रुपये खर्च आलाय.
वसूल होईल का अशा भावात?
अशा भावात काय वसूल होणार आहे? अशा भावात जर असा असला तर काही खर्च तरी निघेल का?
500 प्लस पाहिजे तेव्हा काहीतरी होऊ शकतं.
हो, 500 प्लस एवढं नको, 350 कंटिन्यू पाहिजे.
कंटिन्यू मार्केट पाहिजे.
हा पाहिजे.
चालतं. किती दिवस झाले चालू?
चालू होऊन आता झाले 15 दिवस झाले, 15.
15 दिवस. चालतंय. काय भाव मागता आपण आज?
हा,
काय भाव मागता?
आज काय 380 पर्यंत मागितले.
डाऊन झालं का मार्केट आज?
हा ना,
2 दिवसापूर्वी काय दिलं?
430 रुपये.
430.
हा, पण मग असं सांगितलं का 800 रुपये.
किती आणली कॅरेट आज?
72 झाले.
वर टोमॅटो प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
बरी आहे अजून.
म्हणजे पावसाचा काही इफेक्ट वगैरे?
पावसाचा इफेक्ट काहीच नाही, फळच नाही यावर्षी.
इनक हे काय म्हणताय, ॲव्हरेज कमी.
अरे मानला ॲव्हरेज कमी.
चालेल. किती लावली?
1 एकर
खर्च किती आला एक एकरला तुम्हाला?
खर्च याला 1 एकरला 65,000 रुपये. अरे बांबू घरची, मजूर नाही रे, फक्त औषध एक खातं,
फक्त औषधांचं. चालतंय. गाडी घरचीच आहे का?
गाडी घरचीच आहे.
चालतंय.
भाडं काढी तुम्ही म्हाताऱ्या,
<laughs>
म्हणजे सत्य आहे ते.
चालतंय. बोला आप्पा, काय भाव मागताय?
360-70 रुपये मागितले.
मार्केट डाऊन झालं का आज?
मार्केटच फुटेल नाही असं म्हणताय ते.
अजून चालू नाही झाले बा प्रॉपर.
चालू नाही झालं.
4 वाजता क्लिअर चालू होईल असं वाटतं.
4 वाजता चालू.
चला, 2 दिवसापूर्वी काय भाव दिली?
2 दिवसापूर्वी काल 375 दिली.
हा, काल होती का गाडी?
375 काल होती काल.
चला, किती आणली टोमॅटो कॅरेट?
81 झाली.
प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
बरी आता थोडी खराबच झाली.
कितवा कुठं आहे हा?
हा तिसरा खोडा आहे.
कोणतं गाव म्हटले?
ढकांबे.
ढाकांबे. चालतंय. नाही, जुनाच आहे भरपूर. काय भाव मागता आज?
350 रुपये माग.
350. कोणती व्हरायटी?
अरे मग
लाल का बरं झालं एवढं?
ते उन्हाने थोडं होणारच ना.
2 दिवस लेट खुडताय का?
नाही नाही, हा,
आहे तोच रेग्युलर. किती कॅरेट आणले आज?
70 कॅरेट.
प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
300 350 पर्यंत.
नाही नाही, प्लॉटचं म्हणजे खराब वगैरे, रोग वगैरे काय आहे का?
हा, मग थोडासा पानं खराब होत चालेल ना पावसानं.
पावसाने जाम केले का?
हम्म.
किती लावलेली?
हे 2 एकर आहे.
खर्च किती आला 2 एकरला टोटल?
2 एकरला 1.5 लाख रुपये नुसते औषधाचेच लागले, बाकी मजुरीची वेगळीच.
बाकी मजूर वेगळीच आहे. वसूल होतील का या भावाने?
व्हायला पाहिजे.
अजून खर्च चालूच आहे.
अजून पुढं म्हणजे खर्च चालूच आहे ना.
जोपर्यंत एंड नाही होत तोपर्यंत नाही सांगू शकत हं.
खर्च चालूच राहणार आहे.
माल फुगवणीसाठी द्यावाच लागतं लिक्विड वगैरे.
मग
चालतंय.
मजुरी, तोडणी, पावडर.
गाडी मागं जागावर 25 रुपये खर्च.
हां ना, खुडायचे का भाडं?
पुढायचे 20 रुपये, इकडे 3 रुपये खत, परत
2 रुपये हमाली.
2 रुपये हमाली, 25 रुपये जागावर.
गाडी घरची आहे का तुमची?
घरची गाडी.
नाही तर त्याचा 20-30 रुपये भाडं लागला कॅरेटला.
हो, नाही तर मग 25 रुपये भाडं गाडी नसल्यावर घरची.
अवघड परिस्थिती.
एकदम अवघड आहे.
2 दिवस 2 दिवस चांगलं वाढलं तर इथं 400पर्यंत गेलं तर.
400-500 रुपये तरी मार्केट पाहिजे. पण आज कमी झालं.
बाजार फुटला नाही म्हणते अजून, मग काय म्हणायचं.
हा, अजून नाही घेतलं कोणी एवढं.
चालतंय. काय बा मागता आप्पा?
380 मागू राहिले.
380. किती कॅरेट आणले आज?
135 चांगले, काय 2 नंबर आहे.
हां हां, चालतंय. कोणत्या गावचे?
आडगाव नाशिक.
आडगाव नाशिक. चालतंय. तर संध्याकाळचं 3 वाजेचं मार्केट आहे मित्रांनो. मार्केट फुटलेलं नाही, त्यामुळं आत्ता पण जास्त म्हणजे एक परफेक्ट भाव नाही आहे. फक्त 300 350 या रेंजनी मागताय. तर 4 नंतर एक प्रॉपर भाव माहीत होईल, कारण 4 नंतर मार्केट फुटतं आणि व्यापारी पण येतात आणि रेट वाढू पण शकते, 400 प्लस पण जाऊ शकते. पण हे 3चं मार्केट सांगतोय, 3चा रेट सांगतोय मित्रांनो तुम्हाला. 4 नंतर कळलंच काय मार्केट आहे. तर असं मार्केट आहे. कमेंट 4 नंतर परत आपण शूट करू. 4 नंतर काय मार्केट आहे ते पण दाखवू. सध्या हे 3चं मार्केट आहे, 3ला मार्केट फुटलेलं नाही, त्यामुळं असं आहे. तर कमेंट करा मित्रांनो काय वाटतं तुम्हाला. तर थोड्या वेळाने परत बघू 4 नंतर काय मार्केट चालू आहे.